मित्रांनो, पुण्यात पावसाचा अत्यंत कहर माजलेला आहे. संपूर्ण पुणेच काय, महाराष्ट्र सुद्धा पाण्याखाली गेलाय. परंतु पुण्याची परिस्थिती फार वेगळी आहे. आज पुणे शहरात आणि उपनगरामध्ये गेली दोन तीन दिवसापासून इतका पाऊस पडतोय, त्याचा परिणाम शहराच्या एकंदरीत वाहतुकावर होतोय. प्रचंड ट्रॅफिक जाम पुणे शहरामध्ये झालेला आहे. आणि एवढंच नाही, पुणे असेल, मुंबई असेल, सगळी मोठी शहरं ही पाण्यात गेलेली आहेत. विकासाचं गाजर जे दाखवलं गेलं, आता तुम्ही याच पावसाळ्यामध्ये पाहताय, अत्यंत विकास हा भरकटलेला आहे. देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, अजित पवारांनी जो काही विकास केला, अजून प्रत्यक्ष पावसाळा सुरू व्हायचा आहे. मे महिन्याच्या वीस, एकवीस, बावीस तारखेलाच म्हणजे मान्सून पूर्व कामं अजून व्हायची, तरी अख्खा विकास वाहून गेलेला आहे. हजारो कोटी रुपयाला तुम्हाला तुमच्या खिशावर दरोडा टाकला गेलाय, पण पावसानं मात्र सगळा बदला घेऊन टाकलाय. मुंबई असेल, मुंबईची उपनगर असतील, सायन असेल, कोळीवाडा असेल, लालबाग, परळ, सगळा भाग जसा पाण्यात आहे तसं तुम्ही आमच्या पुण्यामध्ये येऊन बघा. म्हणजे पुणे शहरात सगळीकडे आता कॉन्क्रीटचे रस्ते झाल्यामुळं पाणी फक्त ड्रेनेजचं एक अडीच बाय अडीचचं जर ते मेन होल सोडलं तर दुसरीकडे पाणी जायला रस्ता सुद्धा नाही. सगळ्यात वाईट अवस्था पुण्याची महानगरपालिकेवर प्रशासक असल्यामुळं, मुंबई महानगरपालिका असू द्या, पुणे महानगरपालिका असू द्या किंवा महाराष्ट्राचा कुठलाही भाग, विकास कामं वांझोटी झालेली आहेत. आता पुण्यात इतके खड्डे आहेत, त्या खड्ड्यामध्ये पुणेकर कसं आयुष्य जगतायत मी सांगू शकत नाही, परंतु प्रत्येक पुणेकरांच्या पाठीचे मणके मात्र खिळखिळे झालेत. तुम्ही पाऊस बघताय, पाणी बघताय, अक्षरशः एकतर रस्त्याची अर्धवट कामं, त्यांना कुणी बोलायला नाही. सगळे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना आता भ्रष्टाचाराचं फार मोठं कुरण सापडलंय. जेवढे पुण्यातले ओढे असतील, कुठलेही ओढे असतील, आज त्याच्यावर बिल्डिंग उभा आहे. जिकडून खरं पाणी जायला पाहिजे तिथंच जर इमारती उभ्या असतील, पाणी जाणार कुठून? सगळे ओढे बुजवले गेलेले आहेत. महानगरपालिकेच्या आयुक्तांना, महानगरपालिकेच्या उपायुक्तांना, अतिरिक्त आयुक्तांना, क्षेत्रीय कार्यालयातील अधिकाऱ्यांना आणि जिवंत विचारांच्या इंजिनियर्सला माझी विनंती आहे, ती नाडे म्हणजे नदी नाले ओढे ओपन करा, अन्यथा कात्रजच्या तलावामध्ये जर पाणी जास्त झालं किंवा वरच्या भागात गुजरवाडी आणि तिकडं पाऊस जास्त पडला, डोंगर माथ्याहून पाणी कात्रजच्या त्या तलावापर्यंत येतं आणि तिथून जर पाणी सोडलं गेलं किंवा पाणी आपोआप वाहतं, ज्या वेळेस ते आंबील ओढ्यापर्यंत येतं, मागच्या दोन चार दिवसा वर्षापूर्वीचा प्रसंग तुम्हाला माहित असेल, मागच्या दोन चार वर्षापूर्वी गाड्या, छोट्या गाड्या, मोठ्या गाड्या, लोकांच्या दारासमोरचे सगळं साहित्य सगळं जलमय झालं होतं. अर्ध बालाजीनगर पाण्यात गेलं होतं. मित्रांनो, तुम्ही आता जे पाणी पाहताय हे कुठलं आहे? हे पुणे शहरातल्या उपनगरातलं आहे. ही परिस्थिती धायरीमध्ये सुद्धा आहे, ही आंबेगावमध्ये आहे, ही कात्रजमध्ये आहे, गोकुळनगरमध्ये आहे, धनकवडीत परिस्थिती आहे, पलीकडे बालाजीनगरमध्ये परिस्थिती आहे. सगळं पाण्याखाली गेलंय. दक्षिण पुण्याचा भाग पाण्याखाली गेलाय, तसाच पूर्वेकडचा भाग सुद्धा पाण्याखाली गेलाय, तसाच दक्षिण आणि उत्तरेकडचा भाग सुद्धा पाण्याखाली गेलाय. पण महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना विचारलं, मान्सून पूर्व तुमची जी ड्रेनेजची पाईपलाईन साफ करायची असते, रस्त्याची डागडुजी करायची असते, सिग्नलची व्यवस्था पाहायची असते, झालीत का सगळी कामं? आज नदीपात्राची काय अवस्था आहे? अत्यंत घाणेरडी अवस्था आहे. याला जबाबदार कोण? अजूनही महानगरपालिकेची कामं पूर्ण झालेली नाहीत आणि निसर्गाने सुद्धा पुणे महानगरपालिकेने पूर्ण काम केलीत का याचा फक्त एक टेस्ट घेण्याचं ठरवलं. एकोणीस वीस एकवीस आज बावीस पर्यंत इतका पाऊस पडलाय की महानगरपालिकेच्या कामावर लोकांना शंका घेता येईल. मग मागची कामं जी झालेली आहेत त्याच्यात हजारो कोटीचा भ्रष्टाचार जो झाला, फक्त कामं कागदोपत्री दाखवली गेली. माझा हा व्हिडिओ पुणेकरांपर्यंत पोहोचला पाहिजे. प्रत्येक पुणेकरांनी हा व्हिडिओ आज पाहणं गरजेचं आहे. पुण्यामध्ये मान्सून पूर्व जी पावसाळ्याच्या अगोदरची जी कामं झालीत ती फक्त कामं कागदावर झालीत का? त्या कामावर कुणाचं लक्ष आहे का? शंभर टक्के ड्रेनेज लाईन साफ झाली का? चेंबर सगळी दुरुस्ती झाली का? रस्त्यांवर जी खड्डे आहेत ती खड्डे व्यवस्थित भुजली गेलेली आहेत का? या सगळ्या गोष्टीचा जर मागोवा घेतला, रस्त्यावर जे अर्धवट कामं आहेत ती पूर्ण केलीत का, याची जर माहिती घेतली, उत्तर मिळेल काहीही झालेलं नाही, काम अपूर्ण आहे, बिल मात्र निघाली. बिल घेऊन ठेकेदार मस्तवाल झालाय, सगळ्यांना सगळ्यांचे पाकिट पोचलेत. उद्या जर माणसांचे जीव गेले, आज रस्त्यांची अवस्था तुम्ही पाहताय, तुम्हाला माहिती आहेत का हे रस्ते कसे आहेत? रस्त्यांना उतार कुणीकडे, चढ कुणीकडे, पाणी कुठं जायचं, कुणीकडं त्या रस्त्याचा उतार काढलाय, पाण्याचा उतार काढलाय, अजिबात कळणार नाही. मोठी गाडी आलेली असेल किंवा छोटी गाडी आली असेल, अहो पाऊस इतका पडतोय, सगळं वाहून जातंय, गाड्या वाहून जातात, रस्त्यावर दोन दोन तीन तीन चार चार फूट पाणी, फूट कमरे इतकं, गुडघ्या इतकं नाही किंवा घोट्यापर्यंत नाही, कमरेपर्यंत पाणी जर रस्त्यावर त्या ठिकाणी साचत असेल, हा अतिशयोक्तीचा प्रकार नाही. पुण्यामध्ये दोन तीन फुटामध्ये आज पुणेकर होड्या चालवायला लागले, मजा मारायला लागले महानगरपालिकेच्या गलथान कारभारामुळं. लोक जे पाणी साचतंय रस्त्यावर त्याच्यामध्ये होड्या चालवतायत, ते दाखवताय की बघा कशा पद्धतीचे कामं झाली, पाणी कसं साचलंय. शहरांमध्ये जर असं पाणी साचत असेल, लोकांच्या घरामध्ये पाणी घुसत असेल, तर याला जबाबदार कोण आहे? मित्रांनो, मी हा व्हिडिओ बनवण्याचं कारणच एवढं आहे की दरवर्षी पुण्यामध्ये असेल, मुंबईमध्ये असेल, कुठल्याही शहरामध्ये ज्या पद्धतीनं प्रचंड पाऊस पडतो, पाणी तुंबलं जातं, ड्रेनेज लाईन एवढ्या सिस्टीम मोठ्या असताना सुद्धा त्याची व्यवस्थित सफाई होत नाही. फक्त कामं केली जातात, सांगितलं जातं, प्रत्यक्षात तिथं फील्डवर काम होत नाही. सर्वसामान्य माणसाचे याच पावसामध्ये रस्त्यावर पाणी इतकं असतं, खड्डा माहीत नसतो, अचानक अपघात होतात, चेंबरमध्ये लोक जातात, चेंबरमध्ये पाऊस पाय अडकतो, पाऊस इतका पडलेला असतो की जीव कसा तरी मुठीत घेऊन कामावर जायचं असतं किंवा कामावून कसं तरी घरी परतायचं असतं. या सगळ्या आयुष्याच्या चक्रामध्ये सर्वसामान्य माणसाचं मरण होतं, हे मला आपल्या समोर मांडायचं आहे. अग्निशमन दल असेल, अतिदक्षता विभाग असेल, सगळ्या सूचना देत असतात. मंत्रालयापासून सगळं प्रशासन हाय अलर्ट मोडवर असतं, ऍक्शन मोडवर असतं, अपडेट दिले जातात. आता सुद्धा मेसेज सुरू झाले, मध्येच विजेचा लपंडाव सुरू असतो. जर घराने पाणी शिरलं, घरामध्ये जर सगळ्या वस्तू भिजल्या, लाईट नसेल, लोकांनी जगायचं कसं किंवा सगळ्या गोष्टी कशा पाहायच्या, या अनंत अडचणी असतात. आज बऱ्याच जे ड्रेनेज लाईन आहे किंवा जे नाले आहेत, कॅनल आहेत, नदीपात्र आहेत, या सगळ्या भागामध्ये त्याच्या कडेला लोक राहतात. बऱ्याच झोपडपट्ट्या नदीपात्राच्या कडेला किंवा नाल्याच्या कडेला आहेत. छोटी छोटी घरं आहेत, छोट्या छोट्या घरांमध्ये जास्तीत जास्त माणसं आहेत. प्रचंड अनधिकृत बांधकामं त्या ठिकाणी झालेले आहेत. अनधिकृत बांधकामं झाल्यामुळं, त्यांच्या राडारोड्यामुळं संपूर्ण नाले सुद्धा आता घचाखच भरून गेलेले आहेत. हा सगळा फार मोठा संकटाचा पाडा मी आपल्या समोर वाचतोय, पण याच्यावर दखल कोण घेणार?
ही महानगरपालिकेने घेतली पाहिजे, अधिकाऱ्यांनी घेतली पाहिजे. सगळी माणसं आहेत, अधिकाऱ्यांना पैसे खाऊन तुम्ही आणि तुमचे कुटुंब, बायका लेकरं तुम्ही फक्त आनंदात राहू शकतात, पण तुम्हाला सुख नावाची गोष्ट मिळणार नाही. लोकांची काळजी करा, नागरिकांची काळजी करा. लोक वाचली पाहिजेत, नागरिकांना थोडा विसावा मिळाला पाहिजे, उसंत मिळाली पाहिजे. नदीपात्राच्या आसपास त्या ठिकाणी राहणारे, नाल्याच्या आसपास राहणाऱ्या लोकांना सतर्कतेचा इशारा सुद्धा देणं गरजेचं आहे. त्या माणसाने जायचं कुठं? अचानक सगळं पाण्यात गेल्यानंतर जगायचं कसं? आणि अचानक छत उडून गेलं किंवा काय दुर्घटना घडली, काय करायचं? या सगळ्या गोष्टी आहेत, पण या सगळ्या गोष्टी प्रशासनाने गांभीर्यानं लक्ष देऊन या सगळ्या पाळल्या पाहिजेत. यासाठी मी हा केलेला प्रपंच आहे. तमाम पुणेकरांना किंवा महाराष्ट्रातल्या जनतेला अतिवृष्टीमुळं बऱ्याच अडचणीला सामोरं जावं लागेल. काळजी घेतली पाहिजे आणि काळजीशिवाय काही नाही. विकासाच्या नावावर जी काही कामं दाखवली जातात किंवा कामं केलेली आहेत ही फक्त भोलतापांना बळी पाडण्याच्या गोष्टी आहेत. प्रत्यक्षात कामं वगैरे काही नाहीत. एक दोन रुपये खर्च करून दहावीस रुपये वसूल केले जातात, तेवढी बिलं काढली जातात. असाच शुद्ध कार्यक्रम आहे आणि याच्यामध्ये सर्वसामान्य माणसाचे हाल होणार आहेत, होऊ नयेत एवढीच अपेक्षा. प्रत्येकाने काळजी घ्यावी, नागरिकांनी काळजी घ्यावी, कारण काळजीशिवाय आपण आपली काळजी घेतल्याशिवाय काय होणार नाही. आणि ज्या पद्धतीची चुकीची कामं झालीत त्यांच्यावर तात्काळ दुरुस्ती करून, चुकीची कामं करणाऱ्यांवर कारवाई करून या संकटातून पुणेकरांना किंवा तुम्हाला आम्हाला वाचवावं एवढीच माफक अपेक्षा आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा, लोकांपर्यंत पाठवा. धन्यवाद.